महालक्ष्मीचं आगमनही झालेलं आहे आणि ज्येष्ठ आणि कनिष्ठांचं पूजन आपल्याला करायचं आहे. हा व्हिडिओ पाहून आपण ज्येष्ठा कनिष्ठा यांचं विधिवत पूजा करू शकता. आपण ही पूजा करा आणि हा व्हिडिओ इतरांना सुद्धा, आपल्या नातेवाईकांना सुद्धा पाठवा, कारण वर्षातून एकदा महालक्ष्मी येत असतात आणि त्या महालक्ष्मींचं विधिवत पूजन होणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून वर्षभर आपल्या घरामध्ये पैसा पुरत असतो. पण मंडळी, माझी एक विनंती आपल्याला अशी राहील, शक्यतो ब्राह्मण देवता जर आपल्याला भेटले, गुरुजी जर भेटले तर जरूर गुरुजींना घरी बोलवा आणि आपल्या घरामध्ये मंत्रोपचार आणि मंत्रांचा आवाज झाला पाहिजे. शक्यतो गुरुजी जर भेटले तर अतिउत्तम, आणि जर गुरुजी भेटले नाही तर आपण मी सांगेल या पद्धतीने विधी करू शकता. त्याचप्रमाणे पूजेची सगळी तयारी करून ठेवा. देवाच्या महालक्ष्मीच्या समोर हळद, कुंकू, अक्षदा, गुलाल, पळी पेला तामण, पंचामृत आणि तेलात तुपाचा दिवा महालक्ष्मीच्या समोर लावून ठेवा आणि मी सांगेल त्या पद्धतीने आपण पूजा करू शकता आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊ शकता. चला तर आपण पूजेची आपण तयारी करू आणि पूजा कशी करावी हे मी आपल्याला सांगतो. व्हिडिओ जिथे पॉज करायचा आहे तिथे पॉज करू शकता आणि विधी व्यवस्थित पूर्ण करू शकता.
कपाळी गंध लावावा, डोळ्याला पाणी लावावं, उजव्या हातावरती पळीने पाणी घ्यावं आणि तीन वेळेस ते पाणी प्यावं, याला आचम्य असं म्हणतात. केशवादिस्मरणम केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. पळीमध्ये पाणी घ्यावं. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. पाणी सोडून द्यावं. नमो भगवते वासुदेवाय आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भुवर्भुवस्वरोम. महालक्ष्मींसमोर विडा ठेवावा, त्या विड्यावरती खारी खोबरं आणि बदाम ठेवावं. महालक्ष्मी देवताभ्यो नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. पळीमध्ये पाणी घ्यावं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा घ्यावं. संकल्पः विष्णुर विष्णुर विष्णोः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीय प्रार्धे श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे विश्वावसुनाम संवत्सरे रवि दक्षिणायने शरद ऋतौ भाद्रपदमासे शुक्लपक्षे नवम्यायां तिथौ ज्येष्ठा दिवस नक्षत्रे भानु अध्याय च इंदुवासरे विष्कंभयोगे बालवकरणे एवं गुणग्रह विशेषेण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ. आपल्या गोत्राचा उच्चार करावा, नावाचा उच्चार करावा. गोत्र उत्पन्नस्य कुलोत्पन्नस्य यजमानः म्हणावं, माझ्या पाठीमागे म्हणा. अहम म्हणावं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम करिष्यमान प्रतिवार्षिक विहितम ज्येष्ठा कनिष्ठा गौरी देवता महालक्ष्मी पूजनंच करिष्ये. पळीभर पाणी सोडावं, पळीमध्ये पाणी घ्यावं. आपल्या मनामध्ये जी इच्छा असेल ती महालक्ष्मींना सांगावी आणि नंतर ते पळीमधलं पाणी तामणामध्ये सोडावं. तत्रादो निर्विघ्नता सिद्ध्यर्थम आदो गणपती स्मरण पूजनंच करिष्ये. आता एक सुपारी गणपती म्हणून तामणामध्ये घ्यावी. त्या सुपारीला अक्षदा वाहा. गंगणपते नमः. अक्षदां समर्पयामी. पळीभर पाणी वाहा. पाद्यं समर्पयामी. पंचामृत वाहा. पंचामृत स्नानं समर्पयामी. चांगलं पाणी वाहा. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. सुपारी पुसून घ्यायची आणि आपण जिथे राशी मांडलेली आहेत त्या राशीवरती सुपारी ठेवून द्यायची. गंगणपतये नमः. आता त्या सुपारीला गंध लावा. चंदनम समर्पयामी. अक्षदा वाहा. अक्षदां समर्पयामी. हळद कुंकू फूल आणि दुर्वा वाहा. सकल सौभाग्य नाना परिमल द्रव्यं समर्पयामी. दुर्वांकुरं समर्पयामी. पुष्पं समर्पयामी. दोन वेळेस तामणामध्ये पाणी सोडा. धूपम दीपम नैवेद्यम. साखरेचा नैवेद्य गणपतीला दाखवावा. गणपतीच्या समोर एका विड्याच्या पानावरती थोडीशी साखर ठेवावी, पाणी फिरवावं आणि ते पाणी तामणामध्ये सोडून द्यावं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामी. गणपतीला अक्षदा वाहून नमस्कार करा. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामी. नमस्कारं करोमी. पळीभर पाणी तामणामध्ये सोडून द्या. आनेन गजानन गणपती देवता प्रियंतान्न मम. एक फूल घ्यावं, गंध अक्षदामध्ये बुडवावं आणि समोर लावलेली जी समई आहे त्या समईला एक एक फूल वाहून द्यावं. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. दीपनाथाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. अजून एक फूल घ्यावं, गंध अक्षदामध्ये बुडून जमिनीला वाहून द्यावं.
जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. आपल्या सद्गुरूंचं स्मरण करावं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरुदेवताभ्यो नमः. नमस्कारं करोमि. बसल्या बसल्या सूर्याला नमस्कार करा. सूर्यनारायणाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. पळीभर पाणी तामणामध्ये सोडा. आनेन सूर्यनारायण दीप दीपार्को देवता प्रियंतान्न मम. वरुण देवतेचं आणि गंगेचं तीर्थांचं स्मरण करा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. वरुण देवताभ्यो नमः. नमस्कारं करोमि. आता महालक्ष्म्यांना अक्षदा वाहा. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. महालक्ष्म्यांना फुलांनी पाणी शिंपडा. पादयोः पाद्यं समर्पयामि. महालक्ष्मी ज्येष्ठा कनिष्ठा देवताभ्यो नमः. पंचामृत शिंपडा. पंचामृत स्नानं समर्पयामि. चांगलं पाणी शिंपडावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरे च महालक्ष्मींच्या डोक्यावरती एक एक फूल वाहून द्यावं. सकलोपचारार्थे गंधाक्षत पुष्पैः संपूज्य. पिलवंडांना सुद्धा एक एक फूल वाहून द्यावं. पुष्पम समर्पयामी. दोन वेळेस तामणामध्ये पाणी सोडा. धूपम दीपम नैवेद्यम प्रतिगृह्यताम. सध्या पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. चौकोनी पाण्याचं मंडल करावं आणि पंचामृताची वाटी त्या मंडलावरती ठेवून पंचामृताभोवती पाणी फिरून ते पाणी तामणामध्ये सोडावं. नैवेद्य दाखवावा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामी. महालक्ष्म्यांना नमस्कार करावा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. एक वेळेला पळीभर पाणी तामणामध्ये सोडावं. आनेन महालक्ष्मी प्रियंता मम. अभिषेकः. एक फूल घ्यावं आणि महालक्ष्म्यांवरती फुलांनी पाणी शिंपडावं. थोडं पाणी शिंपडावं. महालक्ष्म्या ओल्या होऊ देऊ नये. थोडं थोडं पाणी शिंपडावं आणि अभिषेक करावा.
अभिषेकः. ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं ग्रामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जुषतां कां सुस्मितां हिरण्यप्राकारां आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियं चंद्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये. अलक्ष्मीर्मे नाश्यत्वां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोद्भिजातो वनस्पतिस्थो वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्यलक्ष्मीः उपैतु मां देव सख कीर्तिश्च मरिणा सह प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे. क्षुत्पिपासां मलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वां निर्णोद मे ग्रहात्. गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं मनसकाममाकूतिं वाच सत्यमशीमहि. पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्रयतान्यशः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमः. श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपस्रजन्तु स्निग्धानि चिक्लीतवस मे गृहे निचदेवीं मातरं श्रियं वासय मे कुले. आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह. आर्द्रां यक्करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह. ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दाश्वश्वान् विन्देयं पुरुषानहं यस्य च प्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वहं. सूक्तं पंचदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्. ओम शांती शांती शांती. आता महालक्ष्मींचं थोडंसं मुख प्रक्षालन करावं, म्हणजे थोडंसं हाताने तोंड पुसून घ्यावं, हातामध्ये कपडा घ्यावा, महालक्ष्मींचं तोंड पुसून घ्यावं. वस्त्रेण परमपूज्य कोरडा गंध महालक्ष्म्यांना लावावा, जेणेकरून महालक्ष्मीच्या कपाळावरती डाग पडणार नाही. चंदनम समर्पयामी. हळद कुंकू वाहा. सकल सौभाग्य नाना फलिमरद्रव्यम समर्पयामी. आता महालक्ष्मींच्या गळ्यामध्ये हार घालावा.
माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वै प्रभो मयार्थानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां पुष्पं समर्पयामि. आता महालक्ष्मींच्या डोक्यावरती ज्या काही पत्र्या आहेत, ज्या काही डाळीसाळी आहेत त्या व्हाव्यात. नानाविधपत्रं समर्पयामि महालक्ष्म्यै नमः. फूल व्हावं. पुष्पं समर्पयामि. जे काही पोतवे आहेत, दोरे आहेत ते व्हावे. युवा सुवासा परिवित आगात्सु श्रेयान भवति जायमानः तंधीरासकवय उन्नयन्ति स्वाध्यो मनसा देवयन्तः. महालक्ष्मींच्या गळ्यामध्ये वस्त्रमाळ व्हावे. युवा सुवासा इति वस्त्रं समर्पयामि. डोक्यावरती अजून ज्या काही आपल्या चालीरीती परंपरेने जे काही ठेवण्याच्या वस्तू आहेत त्या ठेवाव्यात. आता महालक्ष्मींना उदबत्ती ओवाळावी. धूपमाग्रापयामी. दिवा ओवाळावा. दीपम दर्शयामी. सध्या फळांचा नैवेद्य दाखवावा. फळाभोवती पाणी फिरवा. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामी. अक्षदा वहा महालक्ष्मींना. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामी. नमस्कार करावा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमी. अथ महानैवेद्यम. समोरचं साहित्य बाजूला करावं आणि महानैवेद्य जो काही आपला आहे तो महानैवेद्य महालक्ष्मींना दाखवावा. नैवेद्याच्या ताटाखाली चौकोनी मंडल करून महानैवेद्य ठेवून मग त्या महानैवेद्यांना पाणी फिरवावं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामी. महालक्ष्म्यांना नमस्कार करावा. नमस्कारं करोमी. तर मंडळी, आपल्या चालीरीतीप्रमाणे नैवेद्य आपण दाखवलेला आहे. आता आरती करायची आहे. परंपरेने आपण जशी आरती करतो तशी महालक्ष्मींची आरती घ्यायची आहे, ती आपल्यालाच करावी लागणार. त्याचप्रमाणे या पूजेबद्दल ज्या भाविकांना दक्षिणा देण्याची इच्छा असेल तर आपण स्क्रीनवरती पाहत आहात या नंबरवरती फोनपे आणि गुगल पे नंबर आहे, या नंबरवरती आपण सेवा देऊ शकता. तर हा व्हिडिओ आणि इतरांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद. जगदंबा माता की जय.